सामाजिक आणि संवेदनशीलतेतून घडलेलं नेतृत्व म्हणजे इटकूर गावचे सचिन अश्रुबा गंभीरे यांनी आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणांगणात उडी घेतली आहे. भारतीय जनता पार्टीकडून इटकूर जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दर्शवली असून त्यांच्या नावाची चर्चा सध्या सर्वत्र होत आहे. सचिन गंभीरे हे गेल्या अनेक वर्षांपासून गावकेंद्रित प्रत्यक्ष काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी इटकूर गावच्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संचालक म्हणून जबाबदारी सांभाळली असून भाजपाच्या आयुष्यमान भारत योजनेचे विद्यमान तालुका संयोजक देखील आहेत. या माध्यमातून हजारो गरजू रुग्णांना आरोग्यविषयक मदतीचा हात दिला आहे. तसेच वॉटर संस्थेच्या ग्रामसमितीचे सचिव म्हणून पाणी व्यवस्थापनातही त्यांनी सक्रिय भूमिका बजावली. यापूर्वी भाजप युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीरित्या पार पाडत लोकसंपर्क, प्रशासन आणि सामाजिक बांधिलकीचा उत्तम उत्तम समन्वय साधला आहे. कोरोनासारख्या महामारीच्या कठीण काळात त्यांनी मास्क, सॅनिटायझर, रोगप्रतिकारक औषधांचे वाटप करून समाजसेवेचा आदर्श ठेवला. गावात आरोग्य शिबिरांचे आयोजन, उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गरजू कुटुंबाला लाभ मिळवून देण्यासाठीचे प्रयत्न, तसेच हरित इटकूर मोहिमे मोहिमेत श्रमदान व वृक्षसंवर्धन यामधील त्यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर उभारणीच्या काळात गावातून निधी संकलनात सहभागी होऊन त्यांनी सांस्कृतिक आणि राष्ट्रीय जाणीवही कृतीतून दाखवली. सामाजिक सलोखा आणि प्रेरणादायी उपक्रम म्हणून वाढदिवसानिमित्त आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मानही त्यांनी घडवून आणला. विशेष म्हणजे दोन हजार सात सालापासून इटकूर गावच्या चौकात मोफत पाणीपोईची व्यवस्था त्यांनी अखंडितपणे सुरू ठेवली आहे. दुष्काळासारख्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या खर्चातून बैलगाडीच्या माध्यमातून गावकऱ्यांना पिण्याचे पाणी पुरवण्याचे कार्य आजही ते सातत्याने करत आहेत. तरुण वय, स्पष्ट दृष्टिकोन, लोकांशी थेट संवाद आणि शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याची क्षमता यामुळे सचिन अश्रुबा गंभीरे हे नेतृत्व पुढे येत आहे. गावातील प्रत्येक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असून युवकांशी असलेला घनिष्ठ संपर्क यामुळे इटकूर जिल्हा परिषद गटातून त्यांना उमेदवारी मिळावी अशी जोरदार मागणी त्यांच्या हितचिंतकाकडून केली जात आहे. नमस्ते धाराशिव मीडिया, कळंब.